Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेडशाळ येथे कल्लेश्वर मंदिरातील मूर्ती स्थलांतर व प्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. शेडशाळ तालुका शिरोळ येथील लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री कल्लेश्वर मंदिरातील मूर्ती स्थलांतर व प्रतिष्ठापना सोहळा अतिशय भक्तिभावाने मंत्रोच्चार आणि पारंपरिक धार्मिक विधीच्या माध्यमातून संपन्न झाला. सोहळ्याच्या प्रारंभी मंदिर परिसर व श्री हनुमान मंदिरापर्यंतचा मार्ग रांगोळ्यांनी सजविण्यात आला होता. आध्यात्मिक वातावरण निर्माण करण्यात आलेले होते. पहाटे 3 वाजल्यापासून श्री हनुमान मंदिरात गणेश पूजन, पार्वती परमेश्वर पूजन, स्वस्तिवाचन, नांदी देवता पूजन, पंचकलश व नवग्रह पूजन यासह विविध धार्मिक विधी सुरू झाले होते. त्यानंतर अगोर कलश, क्षेत्र कलश व प्रधान कलश स्थापन करून नवग्रह होम, रुद्रहोम, ब्रह्मकलश स्थापना आणि पूर्णावतीसह महाशांती पूजन करण्यात आले. मंत्रोच्चार, शंखनाद व घंटानादाने परिसर भक्तिभावात न्हावून निघाला होता. श्री कल्लेश्वर मंदिरात महारुद्राभिषेकाचा पावनविधी श्री शटस्थल ब्रह्मी 108 श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, सुर्गीश्वर मठ कसबा नूल तसेच श्री आनंद स्वामीजी शहापूर व त्यांच्या शिष्यमंडळींच्या पावन सानिध्यात संपन्न झाला. या ऐतिहासिक व आध्यात्मिक सोहळ्याच्या साक्षीदार होण्यासाठी असंख्य भाविकांनी मोठ्या श्रद्धेने यामध्ये सहभाग घेतला होता. या सोहळ्यानंतर दुपारी 12 वाजता सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण सोहळ्याचे नेटके नियोजन श्री महादेव कल्लेश्वर देवालय जीर्णोद्धार समिती विश्वस्त मंडळ व लिंगायत समाज शेडशाळ तसेच विश्वनाथ महादेव मठपती उर्फ पोपटस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. हा सोहळा केवळ एक धार्मिक आयोजन नसून संपूर्ण शेडशाळ गावासाठी एक भक्तिमय, ऐतिहासिक व एकात्मतेचे प्रतीक ठरले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.